हॅलो, नमस्कार. मी वृषाली, Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेले नवीन ब्लॉग घेऊन. आज आहे सोमवार, त्याच्यामुळे आज आपल्याला ऑफिसला जायचं आहे आणि मी आज फॉर्मल वेअर केलेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की आज म्हणजे हा आठवडा जे आपल्याकडे फॉर्मल कपडे आहेत, जे आपण जास्त यूज केलेले नाही आहेत, म्हणजे मुंबईला आल्यापासून मी फॉर्मल यूज केलेलंच नाही आहे. तर आपण या आठवड्यापासून, म्हणजे हा आठवडा तर पूर्ण फॉर्मलच यूज करूयात आणि त्याच्यानंतरसुद्धा आपण 2 दिवस असं ट्रेडिशनल कुर्ती वगैरे आणि 2 दिवस फॉर्मल्स घालून जाऊ शकतो. त्याच्यामुळे आणि मला आधी मी 6:45चा अलार्म लावला होता आणि मी उठलेच नाही. मी 7:15 वाजता उठले, रेडी झाले आणि मी संत्री खाल्लेली आहे सकाळ सकाळी, कारण त्याच्यामध्ये विटॅमिन सी असतं. आणि रेडी झालेले आहे आणि आता मी चालले आहे ऑफिसला. पावसासारखं वातावरण आहे, पण ठीक आहे. आणि आज जरा थोडंसं मी काजळ पण लावलं आहे, इयरिंग्स पण घातलेत. मला फार आवडतात इयरिंग्स आणि हा फॉर्मल टॉप तर माझा खूप फेवरेट आहे. खूप झालं, आता निघूयात, नाही तर ट्रेन मिस होईल. चला गाईज, जस्ट मी घरी आलेले आहे ट्रेनमधून प्रवास करून. आणि असं कधी झालं का की आपण नीट तयार होऊन गेलो आणि आपल्याला कोणी नजर लावलेली नाही आहे? नाही लागलीच. मला माहिती नाही. हे बघा, इथे दिसतंय तुम्हाला सुजलेलं? एका बाईचा कोपर का हात काय माहिती काय. ती बाई अशी होती उंचच्या उंच, बारीकशी, आणि चढताना ठाणे स्टेशनला मला तिचं कोपर लागलं. आता तरी सूज कमी झाली आहे. हे बघा, हे कसं आहे, हे कसं आहे, दुखतंय फार. आणि माझा ठाणे स्टेशनच हात पण अडकला होता चढताना. एक हात मी पूर्ण बॉडी बाहेर आणि माझा हात बाहेर. हातावर पण निशाण आहेत, ते कसे दाखवू आता, ते नाही दिसणार. असे लाल लाल कलरचं. जाम हालत झाली आज चढताना यार, दुखतंय फारच. जाऊ दे, आता मी जरा तयारी फ्रेश होते आणि मला जिमला जायचं आहे, जिम नाही मिस करायची आहे त्याच्यामुळे. चला, हातावरचं मला दिसलं नव्हतं गर्दीत आणि आता दिसलं आणि इथे पण काहीतरी लावून जाते. चला, भेटूयात नंतर. तर गाईज, मी रेडी झालेले आहे. जिम ऑफिससाठी निघत होतं <clears throat> जिमला जाण्यासाठी. आणि आज मी काजळ लावलं होतं, तर डोळे बघा कसे दिसतात. एकदम अशी मुस्लिम दिसते मी, पण नाही. आणि काय मला असं इथं थोडंसं स्ट्रेच केलं ना की दुखतंय, पण ठीक आहे. आणि आता माझ्या भावासोबत मी जात आहे अर्ध्या रस्त्यापर्यंत, तो खाली वाट बघतोय, त्याच्यामुळे आता मी जाते आणि आपण नंतर परत भेटूयात आणि मग बोलूयात. तर गाईज, आता वाजलेत 9:30 आणि मी जस्टच जिमवरून आलेले आहे. आज आपल्याला मंडे असल्यामुळे क्रॉसफिटचं सेशन होतं आणि बघा, यार, एवढं विजिबल होतं आहे ना. आणि मी ट्रेनरला असं सांगितलं, म्हटलं सर असं असं झालं. सर बोलतात तू मारामारीच करतेस. बोललं एवढं तुला डंबल्स वगैरे शिकवलं आहे मी, असं फेकून बिकून मारायचं द्यायची ठेवून. म्हटलं सर मी मारामारी नाही करत, मी फार शांत मुलगी आहे. मग असंच मध्ये सगळ्यांना दाखवत होते, मग मस्ती मजाक चालू होतं. म्हणजे चांगले लोक आहेत, असं काही हे नाही. तर आता मी आलेले आहे घरी. आता मला चेंज करायचं आहे, फ्रेश व्हायचं आहे, जेवण करायचं आहे, मला भूक पण लागली आहे. त्याच्यामुळे अभी हम लोग सब कर लेते, उसके बाद फिर मिलते हैं. आणि आपला आजचा दिवस कसा गेला वगैरे हे मी तुम्हाला जरा सगळं डिटेलमध्ये जरा सांगते. पण आधी मी फ्रेश होऊन घेते. अजिबात रिग्रेट वाटत नाही, कारण की मी जरी लेट आले, म्हणजे 7 वाजता क्रॉसफिटचं सेशन चालू होऊन जातं, पण मी 7 वाजता घरी पोहोचले, पण स्टील आपण अर्ध्या तासामध्ये रेडी वगैरे होऊन जिमला गेलेलो आहोत. Something is better than nothing, something is better than की तुम्ही घरी राहून सुट्टी करताय. So this is much better. तर आता चला खाऊन पण घेऊयात, भेटूयात नंतर. तर गाईज, आता माझं जेवण वगैरे करून झालेलं आहे. आज मी शेपूची भाजी आणि भाकर खाल्लेली आहे. आणि तुम्हाला आठवतं का मी ना सॅटर्डेला तो एक फेस पॅक लावला होता जो माझ्या स्किनला सूट झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकता मला असे जरा पॅचेस येत आहेत, पण ठीक आहे, आपण त्याच्यासाठी आता काही नाही करू शकत, बघूयात नंतर. तो सूट नाही झाला कारण की मला लावला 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 पण असं झालं की काहीतरी वेगळंच होतं आहे. पण आता ते नीम तसं तुमच्या चेहऱ्याला कूल डाऊन करायचं काम करतं, बट मे बी माझा फेस किंवा सेन्सिटिव्ह असल्यामुळे असं काहीच झालं असेल, बट that is fine. ते थोड्या वेळात थोडे दिवस राहीलच आणि मग जाईलच. तर म्हणून मी आता चेहऱ्याला काहीच नाही लावत आहे, फक्त मी चेहरा पाण्याने वॉश केलेला आहे. मी फेस वॉशसुद्धा वापरलेला नाही आहे. आणि आज आमच्या बिल्डिंगचं काय बोलतात पाण्याची टाकी, सॉरी, पाण्याची टाकी साफ करत होते, तर आमचं पाणी सकाळपासून बंद आहे, जे पाणी आता उद्या सकाळी परत चालू करतील. आणि आमच्या घरात पण टाकी असल्यामुळे आमच्याकडे पाण्याची कमी राहत नाही, ती एक गोष्ट आहे. आणि आजचा दिवस म्हणजे मला एका गोष्टीचं होतं टेन्शन, मला मॅनेजरसोबत बोलायचं होतं, बट ती गोष्ट पण रिझॉल्व्ह झाली. माझा मॅनेजर खूप सपोर्टिव्ह आहे, पण त्याचं असतं की तू काम कर, तो मग बाकी काही इश्यू नाही आहे. लीड खूप घाणेरडं आहे तसं तुम्हाला माहितीच आहे, पण ठीक आहे. मग तसं झालं काम झालं, मग ऑन टाईम मी निघालेसुद्धा. आणि रात्री म्हणजे 4:30 ते 6 मीटिंग्स असल्यामुळे मग मी 5ला निघाले आणि मीटिंग्स मी फोनवरूनच केल्या. 6ची ट्रेन होती आणि ही ट्रेनमध्ये हा जो प्रकार झालेला आहे, मला जे लागलेला आहे यार, दुखतं या.
मी <coughs> मम्मीला विचारलं काय लावू, मम्मी बोलते झेंडूबाम लाव. म्हटलं डोकं थोडी दुखतंय इथे. ते हाताचं तर अशी नाही अशी एकदम लाईन आली आहे जी मी तुम्हाला दाखवू पण नाही शकणार, कारण की ती विजिबलच नाही होणार तेवढी. तर एवढंच होतं. आता परत उद्या आहे आपल्याला ऑफिस, त्याच्यामुळे आजही आपण ऑन टाईम लवकर झोपणार आहोत. आता मी झोपते, आपण उद्या भेटूयात नवीन एका व्लॉगमध्ये. Bye bye.